मस्तपैकी बाजारातून जाऊन आपण हे बघा काय काय आणलं. काळ्या आडजिया, कांदे, बटाटे आणि इकडं कोथिंबीर, हिरव्या मिरच्या हे इकडं सोलून ठेवले आपण आळजिया. भाजी पण करून खाऊ शकता किंवा आमटी पण मस्त असं छान ताज्या भाज्या छान लागतात बघा खायला. चांगले कर्म पण करायचे हो. कोण पण गोरगरीब आलं दारावर तिला 5-10 रुपये भाकर तुकडा द्यायचा. आपण पण गरीबच आहोत, इतकं काय श्रीमंत नाही. जाताना पण काय नेणार, सगळं इथंच ठेवून जाणार आहे. फक्त चांगले कर्म एवढेच नेणार. चांगल्या असटनं चांगलं वागायचं आणि जे तुमच्यासाठी पटवून घेत नाही त्यांच्या घरी पण जायचं नाही आपण. माझ्या पण बाबतीत असंच घडतंय बघा. काय चांगलं झालेलं बघायला होत नाही, वाईट झालेलं मग तर बघायला होतं. अशी लोकं आहेत, त्यांच्या मी नादीच लागत नाही. छान भाजी आणल्या बघा. धन्यवाद.